पैशाच्या पावसाचे आमिष, 13 लाखांना गंडा. पैशांचा पाऊस पाडण्याचे आमिष दाखवून एकाची 12,98,000 रुपयांची फसवणूक केल्याची घटना घोलपवाडी, तालुका इंदापूर येथील गावच्या हद्दीत घडली. या प्रकरणी वालचंदनगर पोलिसांनी 7 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत सतीश कृष्णा मांडवे, राहणार श्रीपूर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांनी वालचंदनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी उत्तम लक्ष्मण भागवत, राहणार घोलपवाडी, तालुका इंदापूर, काळू रोहिदास गाडे, राहणार जांभूळ, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, श्रीकृष्ण खोडे, राहणार बोरेगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर व 2 अनोळखी महाराज व एक अनोळखी महिला, एक पुरुष अशा 7 जणांवर महाराष्ट्र नरबळी आणि अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 10 जून 2024 ते 17 ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये घोलपवाडी गावच्या हद्दीमध्ये ही घटना घडली. भागवत याने सतीश मांडवे यांना पैशाचा पाऊस पाडण्याचे आमिष दाखवले, तसेच तुझ्या सर्व अडचणी दूर करतो असे सांगितले. यासाठी भागवतने घोलपवाडी त्याच्या राहत्या घरात पूजाविधी व जादूटोणा करून प्रत्येक वेळी वेगवेगळी कारणे सांगून मांडवे यांच्याकडून रोख व ऑनलाईनद्वारे 12,98,000ची रक्कम घेऊन फसवणूक केली आहे.